Jai Sadguru, सर्वांना माझा नमस्कार. दिवाळी आली की सगळ्यात आधी आठवतं ते म्हणजे करंजा. करंजा करायच्या अगोदर आपण सारण कसे करायचे ते पाहूया. चला तर मग आपण सुरू करूया. मी इथं 250 ग्रॅम खोबरं किसून घेतलेलं आहे, 350 ग्रॅम पिठी साखर आहे, अर्धा चमचा जायफळ पावडर आहे, 3 चमचे खसखस आहे आणि 200 ग्रॅम मी रवा घेतलेला आहे आणि यामध्ये विलायची पावडर आहे. हे साहित्य मी या वाटीने मोजलेलं आहे, त्या वाटीच्या मापाने मी सगळे साहित्य सांगत आहे. खोबरं आहे ते अडीच वाटी आहे, बारीक रवा आहे 1.5 वाटी घेतलेला आहे, पिठी साखर 2 वाटी आहे आणि हे जायफळ पावडर आहे ती अर्धा चमचा आणि खसखस 3 चमचे आणि यामध्ये विलायची पावडर आहे. चला आता आपण सारण करायला सुरुवात करूया. पहिल्यांदा मी खसखस भाजून घेते. खसखस भाजलेल्याचा वास यायला लागलेला आहे, त्यामुळे आपली खसखस ही भाजून झालेली आहे, ती आता मी काढून घेते आहे. आपण खोबरं भाजून घेऊया. खोबरं चांगलं भाजायचं, नाही तर मग सारण टिकत नाही. मी खोबरं 3 मिनटं झाली भाजतीये, खमंग वासायला लागला आणि हलकासा खोबऱ्याचा कलरही बदलला आहे, त्यामुळे आता आपलं खोबरं भाजून झालेलं आहे, ते मी काढून घेते. आता आपण रवा भाजून घेऊया. हा रवा मी बारीक रवा घेतलेला आहे, याला चिरोटी रवा किंवा 0 नंबरचा रवाही म्हणतात. हा पण आपण आता भाजून घेऊया. त्यामध्ये मी 1 चमचा भाजण्यासाठी तूप टाकलेलं आहे. सारणामध्ये आपण जर मोठा रवा वापरला तर करंजी खाताना कचकच म्हणजे असं लागतं तोंडामध्ये. मी हा रवा 4 मिनिटं झाले भाजत आहे. आता त्याला सोनेरी कलर आलेला आहे. आपला रवा भाजून झालेला आहे, तो मी आता काढून घेते. भाजलेलं खोबरं आणि रवा हे थंड करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण आता ही पिठी साखर आहे 300 ग्रॅम, ती टाकून घेऊया.
ते आपण एकत्र करूया. अगोदर सगळे मिश्रण एकत्र करून घेऊया. थंड झाल्याशिवाय पिठी साखर टाकू नका सारणामध्ये. जायफळ पावडर ती पण टाकून घेऊया. खसखस ती पण मी भाजून वाटून घेतलेली आहे. त्यामुळं सारणाला आपण जर कुटून घेतली ना खसखस तर सारणाला छान वास येतो. आखी टाकले तर जास्त वास येत नाही. आता एक चमचा वेलाची पावडर टाकते. हे सगळं आपण व्यवस्थित एकत्र करून घेऊया. कोणी कोणी ह्या सारणामध्ये बदाम काजूचे काप पण टाकतात, परंतु मी काय टाकलेलं नाही. अशा प्रकारे आपलं सारण तयार झालेलं आहे. सारण करताना दोन टिप महत्त्वाच्या आहेत. पहिली, सारण जर गोड असेल तर करंजी छान लागते आणि दुसरी, सारण केल्यानंतर त्याला एक दिवस मुरून द्यावे, मगच करंज्या कराव्यात. आपलं सारण हे छान झाले आहे. सारणातील विलायची आणि जायफळ, खसखस ह्याचा सुंदर वास येत आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.